अहो राजे ओ जिरा राज राजी जी, अहो राजे ओ जिरा राज राजी जी, अहो राजे ओ जिरा राज राजी जी, स्वराज्याच्या बांधू तोरण बांधू तोरण समधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमे मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वाजल्या राजगडात जी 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 जी. अहो राजे ओ जिरा राज राजी जी. कोणाला सारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, मंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, चला मामा होत संगतीला. आणि तेवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजी तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. तानाजी मालुसरे कळतात, ते काय म्हणतात, आम्ही ल- आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाला लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी पण केला आणि दिले बघा वचन, हा आधी करू लग्न कांडण्याचे, नंतर ते लग्न रायबाचे, घ्यावे एवढे ऐकून आमचे रे जी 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 जी. अहो राजे ओ जी रा राज राजी जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जी जी, मारली घोड्याला जी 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 जी. कोणाच्या उंच शिखर, कोणाच्या उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कोणीकडून पासे. आणि तेवढ्यात तानाजीने आपल्या पेटरीतून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडचे नाव माहिती काय? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू आता तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलं आम्ही राजाला, सर्व मावळे चढती वरतीला, जागे होतो स्वाभिमानाला, असं करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जी राजी, चढले कोंढाणा जी राजी जी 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 जी. कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. ए उदयभान, कोण? तानाजी. हा तुझा बाप तानाजी. तू इथे काय करतो शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हाच दिल्लीला मुजरा करणार हलकट जात मराठ्यांची नाही, एक वेळ मोडेल पण वाकणार नाही.
वारत बघा त्याने केला तानाजीचा तोडला ना आलेला आणि कमरेचा काढून इशेला शेल्यावर गेलती वाराला. उदय भानाची एरी स्थानाला, उदय भानाच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला. इंचा इंच जखमा अंगाला, रक्ताने वेरून आलेला. रक्ताच्या थराळात तानाजी बघून ऐश्वर्याच्या शेलार मामा उदय भानावर धावून आले. मामांनी मारला उड्यानाला, तर खाऊन केला वाराला. रक्त लागलं होतं तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातांनी फोडलं नरडीला. सप सप करते वाराला, उभा चिरलं उदय भाण्याला, उदय भाण्याला जी राजी, उदय भाण्याला जी राजी जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.